खुर्चीवर टेकन द्यायला येत नाही.
इकडं आण. असं धरा तुम्ही इकडे जवळ जवळ या, मोबाईल क्लिअर आवाज यावा असं. असं वरी धरा, दोघांचं पण यावं बरं का.
माझं कशात?
नमस्कार, दिव्यांग आधार संघ लातूर. मी महादेव शिंदे तळणी मोगाव येथे आलेले आहे. या दिदीचं डोळ्यामध्ये आहे ना,
नाही.
डोळ्याने पाय पाय चालायचे.
डोळे आणि पायामध्ये अपंग असून देखील ग्रामपंचायतचा पाच टक्के निधी असेल किंवा घरकुलाची योजना असेल तर या मुलीला आतापर्यंतही लाभ भेटला नाही. दिदी, किती दिवसापासून आहेस तू अपंग?
जन्म
जन्मल्यापासून.
जन्मल्यापासून आहेस का?
हो.
आतापर्यंत तुला ग्रामपंचायतचा लाभ भेटला का?
नाही.
नाही ना?
नाही, काहीच नाही.
बर.
काहीच.
काहीच नाही.
बर बर.
काढलंय.
तर
हे महाग पंचावन्न टक्के दिले ते काही.
असं आहे का?
हं.
तरी ग्रामपंचायत ग्रामसेवकला बोलून तुमचा जी पाच टक्के निधी आहे ती आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतो.
आता नवीन काढायचं. हां.
धन्यवाद, नमस्कार.